कसे आहेत तुम्ही? व्लॉग्स बघताय ना? आज आहे संडे, सो हा संडे स्पेशल व्लॉग तुम्हाला आज बघायला भेटणार आहे. आता वाजलेले आहेत सकाळचे 7 o'clock आणि चला मग आज रुटीन स्टार्ट करूया संडेचा. सो मी फ्रेशन अप झाली आहे आणि आता तनिषाला पण रेडी केलेलं आहे. आम्ही जाणार आहे तनिषाला घेऊन आता बैठकीला. आजपासून तिला बैठकीला स्टार्ट करतो आहे because आता 5 इयर्स कंप्लीट झालेले आहेत. सो दर संडेला आता ती बैठकीला जाईल. 8 to 9 असतं, ओन्ली 1 hour Tanisha. Okay, चला आता मग हिला सोडून येते मी आधी.
त्या दीदीच्या पुढे, ती ब्लूवाली दीदी.
सो मी आता तनिषाला घेऊन निघालेली आहे. आणि काय मग दीदीसोबत बोललीस?
हा. नाही बोलली नाही, फक्त तिला हे करायला दिलं, पेज हे करायला.
काय काय बोल? पेज टर्न करायला. मग फिंगर ठेवून वाचत होतीस?
नाही तर दीदीने नाही सांगितलं, मला समजत नव्हतं काय.
मग हात जोडून बसलेली.
हात जोडून बसलेली.
हां, फर्स्ट डे होता ना तुझा आज?
हा.
मग आता डेली डेली डे हर संडे जाशील ना का समजेल तुला.
हा, ठीक आहे.
सो मला वाटलं होतं बैठक 9 o'clockला सुटते, पण 9:15ला सुटली. मला 15 मिनिट्स वेट करायला लागलं. मी विचार केला तनिषा वाट बघत असेल म्हणून लवकर निघाली घरातून. थांबली होती तिचा वेट करत. मग छान वाटलं ना, प्रसन्न वाटलं ना एकदम?
हा, फ्रेश वाटलं.
फ्रेश वाटलं. गुड. फ्रेशन अप झालो दोघी पण, घरी आलो, ब्रेकफास्ट केला. ब्रेकफास्टला पोहे बनवलेले, काही ग्लिम्स घेता नाही आले because आमच्याकडे तुम्हाला बोललेली मी मगाशीच 9 to 11 पाणी असतं आणि पाण्याची खूप गडबड असते. त्यात आम्हाला मशीन लावायची असते कपड्यांची, ब्रेकफास्ट, पाणी सगळं त्याच्यातच येतं. म्हणून आम्ही 9 to 11मध्ये सगळी कामं आटपून घेतो. आफ्टर that lunch. मग आता लंचसाठी पप्पा चिकन नाही तर मटन घेऊन येतील, तर मग बघूया आता काय करणार आहे लंचसाठी मी.
हॅलो गाईज, मी कशी दिसते? गाईज, तुम्हाला माहिती आहे का, आता मी ते खाते चिरा. चिरा प्लीज.
टिकली लाव, जिरं देते थोडंसं.
टिकली काढली, टिकली निघाली आहे. हा, माझी पण निघाली. अजून थोडं द्या, अजून थोडं द्या. मोठा मोठा खाणार.
मोठा देते. जावा खेळायला.
हे बघा माझी फ्रेंड. चल आपण इथे बसूया.
नको नको नका बसू आता इथे गॅसच्या इथे. गॅसच्या इथे नका बसू तनिषा. नको नको चढू, नको चढ, नको चढू, नंतर बस. इथे सगळं गरम आहे.
मला पाणी पाहिजे.
थांब देते हा.
जिरं एकदम तिखट आहे.
तिखट आहे.
नाही, मला नाही लागणार.
दे धर पाणी पी. हा कर.
ही बघा माझी फ्रेंड. मी आहे परी, मी आहे बटरफ्लाय. बोलतो बोल. आपण इथे बसूया. चल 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 बसूया. हॅलो गाईस, ती आता निघाली आहे. ओजू ओजू ओजू, चाल तिथे बसू आपण.
कुठे बसते तनिषा? अरे एवढी व्हिडिओ चालू केली आहे ना.
हॅलो गाईस, ही बघा माझी फ्रेंड. ती हाईटनी जरा हे वाटते, ती छोटी वाटते, पण मी असं वाटतं की ती छोटी फ्रेंड आहे माझी, पण हाईटनी छोटी आहे. नाही नाही, मी टीचर आले ना म्हणून मी छोटी दिसते. तू फ्रॉक घातला ना म्हणून तू मोठी दिसते. आता ही बघा माझी परी फ्रेंड. आम्ही पावडर बिवडर लावून घेतली. आता मी चालली बाहेर हॉटेलमध्ये जेवायला. ना अजून नाही, मॅकडोनल्ड.
कोण बोललं? अच्छा, तुम्ही खेळताय.
आता आम्ही खेळायच्या हॉटेलमध्ये चाललोय. नाही, हॉटेलमध्ये नाही, मॅकडोनल्ड. हा फ्रेंच थम्सअप.
हा
अरे ते तिथे बघ ना, व्हिडिओ चालू आहे तिथे. बोल, त्यांना बोल. आता मी जात आहे माझ्या खोटं खोटं मॅकडॉनल्ड्समध्ये. आणि खोटं खोटं नाही, खरं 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 मॅकडॉनल्ड्समध्ये जात आहे.
एक खोटा खोटा बाबू, प्लेइंग टाइम मध्ये तुमच्या.
मी प्लेइंग टाइम मध्ये जाते मॅकडॉनल्ड्स.
अकरा अकरा
अकरा. हे बघा माझी बोट खाते आणि मी ही बोट खाते मोठी आणि ही छोटी आहे, ही मोठी आहे.
देऊ दुसरा?
कधी पण आहे. ही छोटी मोठी एकदम मोठी आहे. पहिला आम्ही एक्सरसाइज करायचा असतो, त्यासाठी सगळे मोठे दिसतात. हा.
ठीक आहे, झालं तुमचं बोलून.
हॅलो गाईज, तुम्हाला माहिती आहे का माझी फ्रेंड आली माझ्या घरी, तुम्हाला दाखवते का. हॅलो गाईज, आता माझी पण फ्रेंड आहे. आता आम्ही जातोय हॉटेलमध्ये. चला तुम्हाला हॉटेलमध्ये जाऊन दाखवते कसं हॉटेल आहे. चल अर्जुन, चला चला, हलू नको सोडू, द्या मी दाखवते. हा बघा माझं हॉटेल मस्त आहे ना, केक. माझ्याकडे पण असंच केक आहे.
की पप्पा चिकन नाही तर मटण आणतील, तर त्यांनी चिकन आणलं आहे हे 500 ग्राम. आणि हे काय आणलं आहे, पेठा आणि कलेजी आणली आहे.
चालेल.
तर बघा मग आज रेसिपी मम्मी आता कट करून घेणार आहे.
अगं बारक्या सूर्यानेच घेते, सूर्य पण असे.
ही वालीला खूप धार आहे, या सुरीला खूप धार आहे.
पण हे नाही, हे हाताने हे होईल ना पटकन सटकन ना.
का माझे पण हातात आता ही लागले,
नको बाई, पटकन सटकायची.
सांभाळून करायला लागतं, ते लागलं माझ्या पण हाताला मगाशी.
धुवायला ठेव. जरासंच दाखव कापताना, नंतर नाही.
क्लीन एकदम वॉश करून घ्यायचं. क्लीन केलं ना मग डायरेक्ट कुकरला लावायला.
मसाला बिसाला काढ पाहिजे.
वाटण वगैरे नाही टाकायचं.
लागला तर नंतर घेता. थोडासा कांदा टाक. आपलं. टाक. बस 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 बस.
हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण फ्राय करून घेऊया तेलात.
आता कांदा लाल झाला का थोडंसं टमाटर टाकायचं.
या रेसिपीला आपण काय नाव देऊ शकतो? कलेजी फ्राय.
हा, कलेजी फ्राय. आता हे सगळं मी तयार करून घेतलेलं आहे. आता हे याच्यामध्ये टाकायचं. हे आहान आणि तनिषासाठी.
Because आमचं हे बाकीचं जे असतं ड्राय ते सगळं ग्रेव्हीवालं तिखट असतं खूप.
आता हे थोडं बारीक गॅसवर शिजून द्यायचं. झाकण कुठे?
कलेजी शिजायला जास्त टाइम नाही लागत. त्याची ग्रेव्ही.
हा, आपण टाकूया कांदा. पेस्ट. दाखव, झालं माझं.
हे शिजून रेडी झालेलं आहे.
कांदा आणि टमाटर चांगलं शिजून द्यायचं. कांदा आणि टमाटर चांगलं शिजून द्यायचं. नंतर आपला लाल तिखट 2 चमच, एक चमच मीठ, एक चमच हळद, थोडंसं असं हे करून घ्यायचं. नंतर आपलं टाकायचं आहे वाटप. हे बघा, हे असं आम्ही तयार करून ठेवतो वाटप. आणि वाटप टाकायचं, जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं टाकायचं.
आमचं वाटण ह्याचं असतं आपलं.
सुकं खोबरं, कांदा, लसूण वगैरे त्याचं सगळं वाटप आहे.
हो हो, पत्र आहे.
आम्ही एव्हरेस्टचं वापरतो. काय कोणतं?
एव्हरेस्टचा वापरतो, पण आज त्यांनी पप्पांनी हा आणलाय. एव्हरेस्टचा आहे आमच्या फ्रीजमध्ये. केवढे चिकन मसाला आत्ता त्यांनी एक्स्ट्रा आणला परत चिकन मसाला आणि हे दोन पॅकेट पण आहेत अजून चिकन मसाला.
थोडी आता याची तयार करून घ्या.
शिट्टी याला किती द्यायची आपण?
त्याला 3-4 शिट्या द्यायच्या. हे असं करा व्यवस्थित.
आम्ही कुकर आता लॉक केलेला आहे. शिट्ट्या द्यायच्या त्याला, 3 to 4 शिट्ट्या द्यायच्या. आणि ह्याच्यावर चांगले आपण कोथिंबीर गार्निशिंग करून घेऊया नंतर, हे फिनिश झाल्यावर याची शिट्टी.
आणि आता
आता आपण काय करणार आहे दुसरं
ओलं
कालवणासाठी?
कालवणासाठी
चला, आम्ही आता स्टार्ट करतोय काय कालवण.
हां,
अरे, माझी बॉटल कोण फ्रीजमध्ये ठेवून गेले?
तुझी मज्जा होते ना, मजा होते बॉटल फ्रीजमध्ये ठेवली तर.
कांदा असा चांगला लाल करून द्यायचं, नंतर मग टमाटर टाकायचं. टाकूया, नाही टाकलं ना, अद्रक लसूण हळद, ते आलं तर आमचं हे सगळं चालू असतं.
वीकडेजमध्ये पण आम्ही खातो, फिश वगैरे खातो वेनसडे, फ्रायडे.
थोडं शिजून द्यायचं, जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं.
एकदम पण पातळ असं नाही करायचं.
हा, मीठ टाकलं, येते का?
पीठ रेडी आहे आता आमचं तांदळाचं. यश आणि आमचा यश आलेला आहे आता आणि ताई पण आलेली आहे.
सासूने मला शिकवलं तर तू पण शिकू शकते भाकरी करायला.
एक बार हे करते मी त्यातली. अरे आम्ही ट्राय करतो ना, आमच्या कडकच होतात. ते दुसरं पीठ होतं ना,
खाली पीठ लावायचं पहिलं, कसं भाकरी फिरायला पाहिजे ना तर पीठ लावायचं. मला कुठे भाकरी यायची विचार तिला.
हा,
मला सासूने शिकवलं.
मग ते फाटतात ना साईडने, ते कसं करायचं?
पीठ चांगलं मळायचं. हे बघ माझी फाटली.
हा.
पीठ चांगलं मळायचं.
पीठ ना थोडंसं पाणी लावून मळायचं, थोडंसं लावायचं.
ते लोक जास्त शिजवत नाही बसत भाकरी. बघितली ना त्यांची एक्साइट अशी हे.
छान भाकरी केली आणि मम्मीची.
आणि मम्मीची भाकरी
आम्ही जास्त डेली करत नाही ना, कधीतरीच करतो.
आम्ही ट्राय करतोय आता, शिकतोय.
हा, फुगली आहे.
आणि ही वरची टॉपवाली आहे ती मी बनवलेली आहे. वन आहे कलेजी फ्राय, कोशिंबीर, भात आणि भाकरी तांदळाची. आता टेस्ट करून सांग, मम्मीने बनवलं आहे. मी थोडंसं रेस्ट करणार होती, जेवण वगैरे झालेलं आमचं, मस्तपैकी विचार केलेला थोडंसं रेस्ट करेन. आणि जस्ट 3 o'clockला कॉल आला की आज आमची पॅचिंग ॲक्टिव्हिटी आहे. मॅनेजरचा फोन आला की 4:30ला मला अवेलेबल राहायचं आहे. पण आत्तापासून 4:30ला पॅचिंग आहे आमचं, पण अवेलेबल तर आत्तापासूनच राहायचं आहे. तर मी जस्ट वरती आली आणि बघते ते काम चालू झालं आमचं आता. सो झोपायला तर भेटलेलं नाही आहे. त्यातून मी तनिषाला आत्ता संध्याकाळचा तिचं स्नॅक्स टाईम जे काय आहे ते मी रवा बनवते, तिला संध्याकाळी देते, तिला खूप आवडतं. सो रवा देते खायला.
नंतरला मी बडीशेप खाते.
हां, बडीशेप आणली ती तिच्या माऊली, ती खाणार. ओके. सो आता मी झोपली नाही, झोपायचं होतं विचार केलेला, संडेला मस्त रेस्ट करेन, तर रेस्ट करायला काय भेटला नाही आहे. ॲज युज्युअल मॅनेजरचा फोन आला, काम करायला लागणारच आहे. आणि तनिषाचा झाला स्नॅक्स टाईम. तर मी माझं काय आहे ते वर्क पेंडिंग कंप्लीट करून घेते आणि मग तुम्हाला भेटते. हो, आता आम्ही चाललेलो आहे. आमचा थोडासा इव्हनिंग वॉक पण होईल म्हणून आणि तनिषाला घेऊन जातो. संडेचाच टाईम भेटतो, दोघां पण जॉबच्या ह्याच्यात शेड्यूलमध्ये बिझी असल्यामुळे आता संडेलाच आम्ही तिला घेऊन जातो कुठे फिरायचं असेल तर. लास्ट संडे तर आम्ही नाशिकला होतो आणि माझा बड्डे पण होता आणि या संडेला तर आता चाललो आहे, बघूया. मी आता आलेलो आहे फ्रँकी खायला आणि रोहितने घेतली आहे चीज शेजवान फ्रँकी आणि मी ओनली चीज, कारण की मला शेजवान आवडत नाही. आणि आम्ही लग्नाच्या आधीपासून इथे येतो. काय नाव आहे? स्वास्तिका, स्वास्तिक फ्रँकीज. लग्नाच्या आधीपासून आम्ही खातो, कॉलेज डेजपासून, आणि आता आलो खूप दिवसांनी. तनिषा नाही, तनिषाने काही नाही खाल्लंय.
तुला काय पाहिजे आता? बलून?
तिला फक्त बलून पाहिजे. सो आता आम्ही फ्रँकी खाल्लेली आहे आणि पप्पांना पार्सल घेतली आहे. बाकी कोण नाही खाणार because already तांदळाचं पीठ भाकऱ्यांसाठी मळलेलं आहे आणि भात पण लावलेला आहे. सो तनिषाने काय घेतलंय बघा, दाखवून. खायला काहीच नको होतं, फक्त टॉय पाहिजे होता, त्यासाठी ती आलेली आमच्यासोबत. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आम्हाला आणि रेसिपी पण कशी वाटली, सगळे अपडेट्स आम्हाला कमेंटमध्ये देत जावा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनला हिट करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन नोटिफिकेशन आमची येत राहतील जशी आम्ही व्हिडिओ अपलोड करू तशी. Okay, and one more thing, subscribe करायला विसरू नका. Watching RST vlogs.